नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकेश आठवले. आज आपण भारतीय संविधान जे काही आपलं तयार झालेलं आहे, तर भारतीय संविधान तयार करण्यासाठी जे महत्त्वाची समिती स्थापन केली होती, तर ती महत्त्वाची समिती आपली संविधान सभा. ठीक आहे. आता हे संविधान सभा असायला पाहिजे यासाठी वेगवेगळ्या जे काही भारतीय लोक होते आपले, तर या भारतीय लोकांनी वेगवेगळ्या लोकांनी संकल्पना मांडली. त्यामध्ये जे पहिले महत्त्वाचे संकल्पना मांडणारे व्यक्ती जे होते, भारतीय संविधान असायला पाहिजे या संदर्भात सर्वप्रथम संकल्पना मांडणारे व्यक्ती जे होते हे होते आपले मावेंद्रनाथ रॉय. कोण होते? मावेंद्रनाथ रॉय. ठीक आहे, मावेंद्रनाथ रॉय यांनी सर्वप्रथम भारतीय संविधान सभा असायला पाहिजे अशा स्वरूपाची काय मांडली? संकल्पना मांडली. त्यानंतर अशाच प्रकारे वेगवेगळ्या लोकांनी काय संकल्पना मांडली भारतीय संविधानाबद्दल. त्यानंतर आपल्या भारतीय संविधान सभा असायला पाहिजे यासाठी कॅबिनेट मिशन, हे जे कॅबिनेट मिशन होतं हे 1942चं होतं. तर या कॅबिनेट मिशनने काय दिली? याला मान्यता दिली. कशाला? तर संविधान सभेला. आणि संविधान सभेला मान्यता दिल्यानंतर <clears throat> कॅबिनेट मिशन आलं कधी? 1946ला. आणि या कॅबिनेट मिशनने सांगितलं की भारतीय संविधान तयार करण्यासाठी जे काही संविधान सभा आपण तयार करू त्यासाठी तुम्ही काय करा, निवडणुका घ्या. म्हणून जुलै 1946ला संविधान सभेसाठी काय झाल्या होत्या? निवडणुका झाल्या होत्या. आणि त्या निवडणुकीसाठी रचना ठरवली होती कोणी? कॅबिनेट मिशननी. आणि कॅबिनेट मिशनने सांगितले की संविधान सभेमध्ये एकूण सदस्य किती असायला पाहिजे, तर त्यांनी सांगितले 389 सदस्य. किती सदस्य सांगितले? 389 सदस्य सांगितले. आणि त्याच्यासाठी जुलै 1946ला काय झाल्या? निवडणुका झाल्या. मग निवडणुका पार पाडल्यानंतर संविधान सभा जे काही असेल या संविधान सभेचं पहिलं अधिवेशन झालं. कितवं अधिवेशन? पहिलं अधिवेशन झालं. आणि हे जे पहिलं अधिवेशन झालं तर हे कधी झालं रे? तर 9 डिसेंबर 1946ला संविधान सभेचं पहिलं अधिवेशन झालं. आणि हे पहिलं अधिवेशन झाल्यानंतर आता आपले एकूण सदस्य किती होते? 389. तर या 389 सदस्यापैकी जे सदस्य हजर राहिले तर ते किती होते? तर 207 सदस्य हजर राहिले. किती सदस्य? 207. कधी हजर राहिले? पहिल्या अधिवेशनामध्ये. होते किती? 389. 389 पैकी राहिले किती हजर? 207. आता या 389 मध्ये काही महिला होत्या, म्हणजे एकूण महिला होत्या, तर एकूण महिला होत्या 15. एकूण महिला किती होत्या? 15 होत्या. तर या 15 महिला हजर नव्हत्या, तर हजर महिलाची संख्या किती होती? तर ही होती 9. किती होती? 9. सर्व एक्झाम ओरिएंटेड पॉइंट पाहत आहे आपण. बघा, पहिलं अधिवेशन, पहिल्या अधिवेशनामध्ये एकूण सदस्य हजर किती होते? 207. या 207 पैकी हजर किती होते? 9. पण एकूण संविधान सभेमध्ये महिला किती होत्या रे? तर एकूण महिला होत्या 15. ठीक आहे. हे झाल्यानंतर आता अधिवेशन भरलं. अधिवेशन भरल्यानंतर काय करायचं? तर पहिल्या दिवशीच म्हणजे किती तारखेला? 9 डिसेंबर 1946 ला कायमस्वरूपी अध्यक्षाची न निवड करता आपण कोणाची निवड केली? हंगामी अध्यक्षांची निवड केली. कोणाची? हंगामी अध्यक्षाची निवड केली. आणि हे जे हंगामी अध्यक्ष होते हे कोण होते? तर सच्चिदानंद सिन्हा. कोण होते? सच्चिदानंद सिन्हा हे आपल्या संविधान सभेचे हंगामी अध्यक्ष होते. म्हणजे 9 तारीख आणि 10 तारीख या 2 दिवसासाठी हंगामी अध्यक्ष होते सच्चिदानंद सिन्हा. नंतर कायमस्वरूपी अध्यक्ष निवडला आपण आणि कायमस्वरूपी अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद आपल्या संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष होते. बघा, पॉइंट टू पॉइंट मी तुम्हाला सांगत आहे. हंगामी अध्यक्ष सच्चिदानंद सिन्हा यांची निवड कधी झाली? 9 डिसेंबर 1946 ला. या संविधान सभेचेच कायमस्वरूपी अध्यक्ष यांची निवड कोण झाले? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आणि निवड कधी केली रे आपण? तर आपण केली 11 डिसेंबरला. 11 डिसेंबर 1946 ला डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे आपले कायमस्वरूपी अध्यक्ष झाले. आता ते झाल्यानंतर आता संविधानाचं कामकाज काय झालं रे? सुरू झालं. आणि सुरू झाल्यानंतर एक ठराव मांडण्यात आला, त्या ठरावाला म्हणतो आपण उद्दिष्टांचा ठराव म्हणतो. आता हा जो उद्दिष्टांचा ठराव होता हा कोणी मांडला? तर हा मांडला पंडित जवाहरलाल नेहरूंनी. कोणी मांडला? पंडित जवाहरलाल नेहरूंनी उद्दिष्टांचा ठराव मांडला. म्हणजे आपल्या संविधानाचे काय उद्दिष्ट असायला पाहिजेत, संविधानाचे उद्दिष्ट काय असायला पाहिजे असं मांडणारा, असा सांगणारा ठराव पंडित जवाहरलाल नेहरूंनी मांडला. आणि तो कधी मांडला माहितच असेल आपल्याला, कधी? 13 डिसेंबर 1946 ला. कधी मांडला? 13 डिसेंबर 1946 ला. आणि हाच उद्दिष्टांचा ठराव समोर आपल्या संविधानाचं काय बनली रे? प्रस्ताविका बनली. तुम्हाला प्रश्न येऊ शकते, उद्दिष्टांचा ठराव कधी मांडला? तर उद्दिष्टांचा ठराव मांडला 13 डिसेंबर 1946 ला. दुसरा प्रश्न कोणी मांडला? तर कोणी मांडला? पंडित जवाहरलाल नेहरूंनी मांडला. आणि त्यानंतर हीच उद्दिष्टांचा ठराव आपली काय बनली भारतीय संविधानाची? तर भारतीय संविधानाची प्रस्ताविका बनली. ठीक आहे. आता हे जेवढे काही महत्वाचे पॉईंट होते मित्रांनो, हे सर्वच्या सर्व एक्झाम ओरिएंटेड पॉईंट आहेत. कशाबद्दलचे? तर आपल्या भारतीय संविधानामध्ये संविधान सभेबद्दल. ठीक आहे. तर याच्यावर तुम्हाला 100% प्रश्न येणार आहे. 100 का 101% प्रश्न कोणत्याही एक्झाम मध्ये याच्यावर तुम्हाला प्रश्न येणार आहे. ठीक आहे. आता संविधान सभेमध्ये आणखी एक सभा पाहणार आहे आपण महत्वाची. ठीक आहे. तर कोणती आहे रे? मसुदा समिती. ठीक आहे. आता मसुदा समितीची स्थापना कधी झाली? तर स्थापना झाली 29 ऑगस्ट 1947 रोजी. आता याच्यानंतर मी तुम्हाला एक प्रश्न सांगतो, आपले भारतीय संविधान तयार करण्यासाठी एकूण अधिवेशन किती झाले? तर एकूण अधिवेशन म्हणजे संविधान तयार करण्यासाठी एकूण अधिवेशन हा प्रश्न येणार आहे. एकूण अधिवेशन झाले 11. किती झाले? 11 झाले. तर या 11 अधिवेशनापैकी पाचव्या अधिवेशनामध्ये, कितव्या?
बघा, नवीन पॉईंट सांगतो मी तुम्हाला आज. 11 अधिवेशनापैकी कितव्या? पाचव्या अधिवेशनामध्ये काय झालं रे? तर मसुदा समिती स्थापना झाली. याच्या पुढे हा प्रश्न येऊ शकते. भारतीय संविधानापैकी जेवढे काही अधिवेशन झाले संविधान तयार करण्यासाठी, त्या 11 पैकी कितव्या अधिवेशनामध्ये मसुदा समिती स्थापना केली? तर पाचव्या अधिवेशनामध्ये मसुदा समिती स्थापना केलेली आहे. आणि या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण? तर आपल्या सर्वांनाच माहित आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोण होते अध्यक्ष? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे काय होते? अध्यक्ष होते. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला स्थापना माहित आहे 9 डिसेंबरला, अध्यक्ष माहित आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पण आपल्याला माहित काय नाही आहे? आपल्याला माहित नाही आहे मसुदा समितीचे सदस्य. काय माहित नाही? मसुदा समितीचे सदस्य. आता मसुदा समितीच्या सदस्यासाठी मी एक ट्रिक सांगणार आहे तुम्हाला, ते ट्रिक तुम्ही डोक्यात ठेवा, ठीक आहे. एक वेळ ट्रिक सांगितली तुम्हाला की ते 100% तुमच्या लक्षात राहणार आहे आणि तुम्ही कधीही लक्ष विसरू शकणार नाही. काय ट्रिक आहे आपली? तर आपली ट्रिक आहे आम SRK. बघा, SRK म्हणजे कोण? शाहरुख खान. शाहरुख खान कोणत्या पार्टीत गेला? आम आदमी पार्टीत. रात्रीच गेला, माहिती आहे का तुम्हाला? नाही माहिती ना? असंच सांगा. ट्रिक आहे आपली. काय ट्रिक आहे आपली? आम SRK. Shahrukh Khan हा आम आदमी पार्टीमध्ये गेला. तर बघा, आता हा जो ए म्हणजे काय रे? तर ए म्हणजे आहे अय्यर. ए म्हणजे काय? अय्यर. परत ए म्हणजे काय? तर अय्यंगार, अय्यंगार, ठीक आहे. एम म्हणजे काय? मुन्शी. एम म्हणजे काय? मुन्शी. एस म्हणजे काय? सादुल्ला. एस म्हणजे काय? सादुल्ला. आर म्हणजे काय रे? माधवराव. आर म्हणजे काय? माधवराव. आणि के म्हणजे काय? कृष्णामाचारी. बघा, परत एक वेळ सांगतो. बघा, मसुदा समिती स्थापना 29 ऑगस्ट 1947 ला. कितव्या अधिवेशनामध्ये? पाचव्या. अध्यक्ष कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सदस्य कोण? ट्रिक आहे आम SRK. A for Iyer, परत A for Iyengar, M for Munshi, S for Saadulla, R for Madhavrao आणि के फॉर कृष्णमाचारी. ठीक आहे. आता दोन समित्या महत्वाच्या पाहिल्या आपण. कोणत्या? तर एक संविधान सभा आणि संविधान सभेमध्ये महत्वाची समिती कोणती? मसुदा समिती. हे जेवढे काही पॉईंट सांगितले मित्रांनो, सर्वच्या सर्व पॉईंट हे आपले एक्झाम ओरिएंटेड पॉईंट आहे. तुमच्या एक्झाममध्ये कोणत्याही पोलीस भरती असो, तलाठी असो, ग्रामसेवक असो किंवा कंबाईनची एक्झाम असो किंवा राज्यसेवा असो, सर्वच एक्झामसाठी हे पॉईंट जे आहे ते आपण महत्वाचे सांगितले आहे. याच्यानंतरचे जे काही समजा आपले पॉईंट असतील किंवा याच्यानंतरचे जे काही समजा टॉपिक असतील, आपण अशाच प्रकारचे एक एक व्हिडिओ टाकत जाऊ आणि त्याच्यामध्ये सर्व पॉलिटीचे महत्वाचे पॉईंट आपण कव्हर करणार आहे. ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपलं चॅनल, यूट्यूब चॅनल काय करा तुम्ही? सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.